नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या आधी भोगी असते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती.
तसा तर हा सण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालतो.
मकर संक्रांती स्पेशल हळदी कुंकासाठी लागणारे तीन प्रकारचे पदार्थ बनवणार आहे. तिळगुळ पापडे, तिळगुळ लाडू, फुलमखना खीर आणि तिरोळ्या. सर्वात प्रथम आपण येथे पहिला पदार्थ म्हणजे फुलमखाना खीर बनवणार आहे. फुलमखाना खीर बनवण्यासाठी मखाना आपल्याला येथे कडक होईपर्यंत मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे, कारण मखाना हा लूज असतो, त्यामध्ये भरपूर आर्द्रता असते, त्यामुळे मखाना भाजणे कंपल्सरी आहे. मखाना भाजताना स्लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. मखाना खाण्याचे फायदे भरपूर आहे. मखाना आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. एक दोन ते तीन मिनिट आपण येथे मखाना छान भाजून घेतलेला आहे. दुसरीकडे आपल्याला दूध गरम करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहाल मखाना थंड झाल्यानंतर पूर्ण कडक झालेला आहे. एकदम क्रिस्पी असा मखाना आपण येथे भाजून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये साजूक तूप टाकून घ्यायचे आहे. तूप ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. तूप टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला येथे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे.
ड्रायफ्रूट्स छान फ्राय होईपर्यंत आपण हे भाजून घेतलेले आहे. त्यामध्येच थोडासा फुलमाखना टाकून घेतलेला आहे आणि थोडासा फुलमाखना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये उकळून घेतलेले दूध टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार यामध्ये साखर टाकायची आहे. साखरेऐवजी गूळ पावडर वापरली तरी चालेल. मिक्सरमधून बारीक करून घेतलेला मखाना यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि काही ड्रायफ्रूट्सही यामध्ये आपण बारीक करून घेतलेले आहे. त्यामुळे खीर छान घट्ट होते आणि मखाण्याची फ्लेवरही त्याचा चांगला येतो. या पद्धतीने एक पाच ते सात मिनिट आपल्याला पुन्हा ही खीर थोडीशी आटून घ्यायची आहे. त्यामुळे चवीला खीर अप्रतिम लागते. अशा पद्धतीने येथे आपले फुलमाखण्याची खीर तयार झालेली आहे. ही फुलमाखना खीर आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे आणि बनवणे खूप सोपे आहे. त्यामुळे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही या पद्धतीची खीर तयार करू शकता.
त्यानंतर दुसरा पदार्थ म्हणजे तिरोळ्या. तिळोऱ्या केवळ चार साहित्यात बनतात.
बनवायला एकदम सोपे आहे. तिळोऱ्या हा पदार्थ पारंपरिकच आहे, परंतु सध्या विस्मरणातून गेलेला आहे. अशाच जर तुम्हाला खुसखुशीत तिरोळ्या बनवायच्या असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तिळोऱ्या बनवण्यासाठी आपल्याला येथे फक्त गूळ, तीळ, गव्हाचे पीठ आणि तांदळाचे पीठ लागणार आहे. एक वाटी आपण येथे गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी आपल्याला गुळामध्ये टाकून घ्यायचे आहे. गुळाऐवजी गूळ पावडर वापरली तरी चालेल. आता एक छोटी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे. हे पांढरे तीळ आपल्याला हलकेसे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. तीळ खाणे आपल्या शरीरासाठी फार फायदेशीर असतात. तिळाचे फायदे सांगेल तेवढे थोडेच आहे.
ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला होता त्याच वाटीने दोन वाट्या आपल्याला इथे गव्हाचे पीठ घ्यायचे आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी आपल्याला इथे तांदळाचे पीठ लागणार आहे. तिळोऱ्या बनवणे अगदी सोपे आहे.
वजनी
प्रमाणात सांगायचं म्हटलं तर अर्धा किलो गव्हाचे पीठ आणि दोनशे ग्रॅम तांदळाचे पीठ घ्यायचे आहे आणि शंभर ग्रॅम पांढरे तीळ आणि शंभर ग्रॅमच आपल्याला इथे तूप घ्यायचे आहे. ज्या वाटीने तीळ घेतलेले होते त्याच वाटीने एक वाटी आपण इथे साजूक तूप वापरलेले आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरले तरी चालेल.
मी सुरुवातीलाच सांगितलेले आहे का हा पदार्थ पारंपरिक आहे, विस्मरणातून चाललेला आहे. पूर्वी सर्व धान्य एकत्रित करून तुपाच्या या तिरोळ्या बनवल्या जायच्या. जवळजवळ दहा मिनटं येथे तूप मी भाजून घेतलेले होते. आता थंड झाल्यानंतर यामध्ये आपण पूर्ण एक जायफळ खिसून टाकलेले आहे. येथे तुम्ही विलायची पूड वापरली तरी चालेल, बडीशेप वापरली तरी चालेल आणि वरून थोडेसे पुन्हा भाजलेले पांढरे तीळ टाकलेले आहे. गुळी येथे आपला छान मेल्ट झालेला आहे. आता हे मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गुळाचे पाणी आपण सर्व यात टाकून घेतलेले आहे, कारण हे प्रमाण जे आहे हे एकदम परफेक्ट आहे. दोन वाटी गव्हाचे पीठ, पाऊण वाटी तांदळाचे पीठ आणि त्यासाठी एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी, हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. हेच प्रमाण तुम्ही घ्यायचे आहे आणि जरी पीठ थोडंसं घट्ट वाटलं तर वरून हलकेसे कोमट पाणी टाकले तरी चालते. आता इथे मिश्रण आपले एकदम परफेक्ट झालेले आहे. हे कशावरून ओळखायचं तर भांड्याला आपण जे पीठ मळलेले आहे ते बिलकुलही चिटकत नाही, म्हणजेच आपले मिश्रण येथे एकदम परफेक्ट झालेले आहे. तुम्ही कशाही याच्या तिरोळ्या बनवू शकता, त्या बिघडणारच नाही याची खात्री देते. हे पहा, पूर्ण भांडे एकदम क्लीन आहे. आता हे पीठ आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. साधारण पुरीसाठी जसे आपण पीठ मळतो सेम तसेच पीठ मळून घेतले होते आणि पंधरा ते वीस मिनटं हे पीठ आपण भिजत ठेवले होते. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपल्याला यातील थोडासा पोर्शन काढून घ्यायचा आहे आणि आपण जशी चपाती लाटतो त्या थिकनेसची आपल्याला इथे मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. हे पहा, पोळपाटालाही लाटताना बिलकुल पीठ चिटकत नाही. आपण तुपाचा किंवा तेलाचा वापर इथे बिलकुलही केलेला नाही, तरीसुद्धा एकदम परफेक्ट असं पीठ आपले झालेलं आहे, त्यामुळे पोळपाटाला ते चिटकत नाही. एखाद्या वाटीच्या साह्याने तुम्ही या पद्धतीने याच्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत किंवा तुम्हाला हवे तसे तुम्ही शेपही येथे देऊ शकता. ह्या तिरोळ्या पौष्टिक आहे आणि लहान मुलांच्या आरोग्यासाठी म्हणा किंवा वृद्धांसाठीही या खाल्ल्या जातील, कारण इतक्या खमंग आणि पौष्टिक खुसखुशीत झालेल्या आहे, बिलकुलही कडक होत नाही. आपले तेलही येथे छान गरम झालेले आहे. तुम्ही येथे तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल.
आता ह्या तयार केलेल्या ज्या तिरोळ्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. सुरुवातीला तेल आप गरम करताना आपण गॅसची फ्लेम फुल ठेवली होती. पूर्ण कडकडीत तेल झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये तिरोळ्या टाकून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे.
संक्रांतीच्या वेळी आपण तिळगुळाचे लाडू बनवतो, तीळ पापडी बनवतो किंवा तिळगुळाची पोळीही आपण बनवतो. परंतु जर तुम्ही या पद्धतीने जर तिरोळ्या बनवल्या तर त्या चवीला अप्रतिम लागतात आणि तुम्ही एकदा बनवल्यानंतर नेहमी नेहमीच बनवणार, कारण फक्त संक्रांतीलाच बनवून खावं असं काही नाही, तर इतर वेळेस नाश्त्यासाठी तुम्ही ह्या तिरोळ्या बनवू शकता आणि प्रवासासाठीही बनवू शकता. ह्या महिनाभर तरी आरामात राहतात.
मकर संक्रांत म्हटलं की आदल्या दिवशी आपल्याला भोगीची भाजी बनावी लागते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीच्या सणाची तयारी करावी लागते, त्यानंतर हळदी कुंकाचे भरपूर कार्यक्रम आपले चालू असतात. अशा वेळी जर हे तिरोळ्या तुम्ही जर बनवल्या तर ते बरे पडते आणि लहान मुलांनाही नाश्त्यासाठी घरामध्ये काही ना काही पदार्थ आपल्याला करावेच लागतात. अशा वेळी जर पंधरा दिवसासाठी तुम्ही जर हा पदार्थ तयार करून ठेवला तर पंधरा दिवस स्नॅक्स आपल्याला बाहेरून आणायची गरज नाही किंवा इतर नाश्ता बनवायची गरज नाही. अशा मस्त टम्म फुगलेल्या तिरोळ्या येथे आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही पाहाल कलरही जितका सुरेख आलेला आहे तितक्याच त्या चवीला अप्रतिम लागतात आणि ह्या केवळ चार साहित्यात झटपट बनतात. लहान मुलांच्या आरोग्यासाठीही ह्या खूप फायदेशीर आहेत आणि थंडीमध्ये तर नक्की खाव्यात. अशा टम्म फुगलेल्या तिरोळ्या आपल्या इथे फायनली तयार झालेल्या आहे. तुम्ही या येत्या मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा. लहानग्यांपासून थोरांपर्यंत कोणीही सहज खाऊ शकतं. ज्यांना दाती नाही असे सुद्धा चुरगळून ह्या तिरोळ्या खाऊ शकतात. एकदम मस्त अशा खुसखुशीत पौष्टिक आणि पारंपरिक पद्धतीने आपण ह्या तिरोळ्या तयार केलेल्या आहे. एक तिरोळी आपण इथे तोडून पाहू. पहा, एकदम छान अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहे. हळदी कुंकवातील तिसरा पदार्थ म्हणजे तिळगुळ पापडी, तीळ लाडू. हे बनवायला अगदी सोपे आणि हा सर्वात महत्त्वाचा हळदी कुंकासाठीचा पदार्थ आहे. सर्वात प्रथम आपल्याला येथे तीळ भाजून घ्यायचे आहे. दोन वाटी तीळ घेतलेले आहे. दोन वाटी तिळासाठी आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे.
तीळ खाण्याचे फायदे भरपूर आहे. तीळ कफनाशक असतात. छातीमध्ये कफ असेल तर तीळ खावे. तीळ खाताना भाजून खावे. तीळ साखरेपेक्षा गुळासोबत खाणे चांगले. हे तीळ वेदनाक्षम असतात, शक्तिवर्धक असतात, थकवा कमजोरी दूर करतात. कलर बदलेपर्यंत एक दोन मिनिट आपण हे तीळ भाजून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला दोन वाटी तिळासाठी एक वाटी गूळ वापरायचा आहे. तिळांचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे आपले हाडे मजबूत करतात. लहान मुलांच्या वाढत्या वयात हे तीळ अवश्य द्यावेत. तिळांच्या सेवनाने आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी होते.
महिलांनी तर तीळ नेहमी खावे, कारण मासिक प्रॉब्लेम वेळेवर येत नसेल तर या तिळाचे सेवन करणे आवश्यक असते.
गूळ मेल्ट होईपर्यंत आपण येथे पोळपाटाला तूप लावून घेतलेले आहे, त्यामुळे तीळवडी खाली चिकटणार नाही, सहज अलगद निघते. हे पहा, येथे आपला गूळही
छान मेल्ट झालेला आहे. तिळवडी किंवा तिळाचे लाडू बनवताना इथे पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही. एक टीस्पून तूप टाकले तरी चालेल.
यामध्ये विलायची पूड किंवा जायफळ पूड टाकली तरी चालेल. सर्व मिश्रण छान एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही येथे थोडे शेंगदाण्याचा वापर केला तरी चालेल.
मिश्रण छान एकजीव करून घेऊ. गॅस बंद करायचा आहे. ही प्रोसेस पटकन होणे गरजेचे असते, त्यामुळे पटकन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि पोळपाटावरती याची आपल्याला तिळवडी बनवून घ्यायची आहे.
आपल्या आरोग्यासाठी तीळ आणि गूळ हे फार फायदेशीर असते. तीळ खाल्ल्याने तणाव, डिप्रेशन कमी होतो आणि गूळही आपल्या आरोग्यासाठी फार उपयोगी आहे. मसाज करण्यासाठी तिळाच्या तेलाचा वापर करावा, त्याने आपल्या मांसपेशी मजबूत होतात. लाटण्याच्या साहाय्याने आपण ही तिळवडी स्प्रेड करून घेतोय. काही भागाचा आपण येथे लड्डू बनवणार आहे. गरम मिश्रणामध्ये हात घालायचे नाही, कारण हात भाजण्याची शक्यता असते. मिश्रण थोडेसे हलकेसे थंड झाले की लाडू वळून घ्यायचे आहे. हे पहा, एकदम खमंग खुसखुशीत अशी मऊसूत आपली येथे तिळवडी तयार झालेली आहे. ही तिळवडी बनवणे अगदी सोपे आहे.